कोकणात फिरणारा ओमकार हत्ती. ओमकार हत्ती कोकणात येवची कारणा बरीचशी असत. एक स्थलांतर आणि नैसर्गिक मार्ग, दुसरा कळपापासून वेगळा होणा आणि तिसरा अधिवासाचो ऱ्हास. ओमकार हत्ती हो महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक या तिन्ही राज्यांच्या सीमावर्ती भागांमध्ये वावरता. कर्नाटकाच्या जंगलातून महाराष्ट्राच्या हद्दीत इलो अशी माहिती मिळते. कळपापासून वेगळो झालो म्हणजे अन्न आणि सुरक्षित निवाराच्या शोधात एकटोच भटकत मानवी वस्तीच्या जवळ येलो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे हॅबिटॅट लॉस, म्हणजे अधिवासाचो ऱ्हास. जंगलतोड, मायनिंग म्हणजे खाणकाम किंवा मानवी वस्तीचो विस्तार यामुळे हत्तींच्या नैसर्गिक अधिवासाचो ऱ्हास होता आणि यामुळेच हत्तींका अन्नासाठी आणि सुरक्षिततेसाठी मानवी वस्तींच्या जवळ येवचा लागता. ऐंशी ते नव्वद टक्के लोक म्हणतात हत्ती एकदम साधो असा, काही एक नुकसान करू नाही, तर दहा ते वीस टक्के लोक म्हणतात काही भागांमध्ये नुकसान केले. तर आता मंडळी वन विभागाची आव्हाना बघूया. डब्ल्यू एल पी ए म्हणजे वन्यजीवन संरक्षण कायद्यानुसार हत्ती संरक्षित प्राणी असल्यामुळे त्याका इजा पोचवूक येणार नाही आणि त्याचा पालन करणं बंधनकारक असा. दाट आणि डोंगराळ जंगल तसंच पावसाळी दमट हवामान यामुळे ट्रॉक्युलायझर म्हणजे बेहोश करण्याची सुई मारून सुरक्षित ठिकाणी नेणं अत्यंत अवघड असा. ओमकार हत्ती अत्यंत हुशार असान मानवी वस्तीच्या जवळ येऊन सुद्धा कोणाच्या हातीक लागणार नाही. वन विभागवाल्यांची उपाययोजना सध्या वंतारामध्ये घेऊन जाऊचो प्लॅनिंग असा आणि वंताराचा उद्दिष्ट असं लिहिलेलं असा की संकटात असणाऱ्या वन्यजीवांका तात्पुरतो निवारा दिवचो नसान पूर्णपणे बरा करून काळजी घेऊन संरक्षण करणं आणि शक्य असल्यास पुन्हा जंगलात सोडूच्यासाठी तयार करणं. आणि आमका सगळ्यांका तास वया ओमकार एकदम बरो असा, त्याका एकतर जंगलात सोडा नाहीतर कोकणात राहा. आता यांचो पुढचो प्लॅनिंग असा कुमकी हत्ती. कुमकी हत्ती म्हणजे मदतीसाठी वापरले जाणारे प्रशिक्षित हत्ती. त्यांका बोलवून ओमकाराक वंतारामध्ये घेऊन जातले. सध्या शेतांमध्ये सौर ऊर्जेचा कुंपण लावणार आणि हत्ती लोकी अटोम बॉम्ब, आवाज आणि आग ह्यांचो वापर ग्रामस्थांका करूक सांगान हत्तीक पिटाळत. तर मंडळी माका तर वाटतं हत्ती जंगलातच सोडू होयो. तुमचा काय मत आहा कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.